घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
भूमिपूजन झालं ते आमचे या जिल्ह्याचे सर्वेसर्वा आणि कर्तबगार असे आमचे लोकनेते माननीय आणि नारायण राणे साहेब, माजी खासदार, माजी विद्यमान खासदार आणि माजी मुख्यमंत्री, आणि त्याचबरोबर पणन विभागाचे आणि पणन खात्याचे मंत्री माननीय जयकुमार रावळ साहेब, पणन मंत्री आणि रा राजशिष्टाचार महाराष्ट्र राज्य, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आपले ह्या संपूर्ण मार्केट यार्डचे शिल्पकार नितेशजी राणे साहेब, या बाजार समितीला प्रामुख्याने जमीन घेतलेल्या घेतल्यानंतर बँकेने मोठा आपल्यावर उपकार केला. नंतर मग ज्यावेळी या मार्केटसाठी वास्तू आणि ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या उभारणेकामी ज्याने आपला निधी, जो निधी आहे तो म्हणजे आपल्या चांदा ते बांदा आणि रत्न सिंधुरत्न योजनेमधून त्याचे अध्यक्ष आहेत माननीय आपले, त्यांनी ही जमीन जी आता आपण घेतली आहे ती जमिनीला राणे साहेबांच्या सूचनेवरून आपल्याला त्यावेळी बाजार समितीला आर्थिक स्थिती नसल्याने त्यांनी जो बँकेकडून कर्ज स्वरूपात निधी दिला आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ही साडेबारा एकर जमीन बाजार समिती आज खरे ही जमीन खरेदी करू शकली आणि त्यामुळे आता ते संपूर्ण हे उभं राहते ते आमचे मनीष दळवी आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष भाजपचे प्रभाकर सावंत, जिल्हाधिकारी माननीय आमचे अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले आमचे माजी आमदार गोगटे साहेब आणि माजी जिल्हाध्यक्ष शिवसेना आमचे मित्र संजय आगरे, व्यासपीठावर बसलेले मागच्या बाजूला सर्व अधिकारी, ते पणनचे असतील, पणन मंडळचे असतील आणि त्याच पद्धतीत बसलेले आमचे माननीय सर्व संचालक बाजार समितीचे आणि आपण सर्व या ठिकाणी जमलेले लोकप्रतिनिधी असतील, बाहेरून आलेले सभापती, संचालक, माजी संचालक, सभापती आणि हे या जिल्ह्यातील उत्पादित शेतकरी, शेती जे करतात ते सर्व शेतकरी, आपलं सर्वांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की तुम्ही इथे आलात आणि आपल्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. मार्केट यार्ड भूमिपूजन सोहळ्याच्या या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी या मार्केटची स्वप्न ज्याने पाहिले ते आमचे कोकणचे नेते, विकासाचे महापुरुष, आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री, आताचे विद्यमान खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी मोलाचे सहकार्य लाभलं ते माननीय म्हणून श्री जयकुमार रावल साहेब, तसेच ज्यांच्या विशेष संकल्प संकल्पित संकल्पनेतून व प्रयत्नातून जे मार्केट यार्ड साकारलं जात आहे ते म्हणजे या जिल्ह्याचे तरुण तडफदार व्यक्तिमत्व, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्य बंदर विकास मंत्री माननीय श्री नितेश राणे साहेब, खासदार राणे साहेब व पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या शिफारशीने सिंधुरत्न समृद्ध योजनेमधून या मार्केटला पहिला निधी मंजूर केला ते म्हणजे माननीय श्री दीपक केसरकर साहेब. आपले स्पष्ट वक्तव्य व निर्भय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे आमचे आमदार निलेश राणे साहेब व व्यासपीठावर उपस्थित सगळे असलेले, परत एकदा घेतो, उपस्थित असलेले ते सगळं मनापासून एकदा स्वागत आणि धन्यवाद देतो. भूमिपूजनाचा हा शुभारंभ आपल्यासाठी केवळ एक प्रकल्पाची सुरुवात नाही तर एक विश्वासाचा, एकतेचा आणि प्रगतीचा क्षण आहे. या सगळ्या मार्केटची पार्श्वभूमी महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचशे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, परंतु आपली एकमेव बाजार समिती ती म्हणजे सिंधुदुर्ग अशी होती की तिला मार्केट यार्ड नव्हते. दोन हजार साली स्थापना होऊन दो पंचवीस वर्षे झाली. हा जिल्हा मार्केट यार्डच्या प्रतीक्षेत होता, परंतु आता या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी कोकणचे भाग भाग्यविता विधाते माननीय नारायण राणे साहेब यांनी जे स्वप्न बघितले होते ते आता पूर्ण होत आहे.
मार्केट यार्डसाठी प्रयत्न. माननीय खासदार नारायण राणे साहेब यांच्या दूरदृष्टीने आणि स्वप्नातून माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्न करून कोकणातले पहिले मार्केट यार्ड साकारत आहे. तसेच मार्केट यार्डच्या निमित्त निर्मितीसाठी पणन मंत्रालय, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग मंत्रालय, सिंधुदुर्ग बँक, पणन महामंडळ, पणन संचालय व सर्व अधिकारी यांचे विशेष सहकार्य व योगदान आपल्याला बाजार समितीला लाभलेलं आहे. सिंधुरत्न समृद्ध योजनेमधून एकूण मधून पाच कोटी सहासष्ट लाख लाखचा लाखाचा प्रस्ताव प्रस्ताव प्रस्तावात पंच्याहत्तर टक्के अनुदानावर निधी मंजूर करून देण्यात आला. त्यासाठी दीपक केसरकर साहेब यांचेही मोलाचे सहकार्य आहे. या मार्केट यार्डच्या निर्मितीसाठी मागील अनेक वर्षापासून सातत्यपूर्ण पाठपुरावा, नियोजन, प्रशासकीय पातळीवर आणि शेतकरी हिताचा दृढ विश्वास आवश्यक होता. हा प्रकल्प केवळ कागदावर न ठेवता त्याचे अंमलबजावणीसाठी दिवसरात्र परिश्रम घेतले आहेत. हा प्रकल्प म्हणजे एका दीर्घ प्रतीक्षेचा आणि अथक प्रयत्नांचा विजय आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. शेतकऱ्यांचा माल थेट बाजारात पोच पोहोचवण्याचे व त्यांना योग्य दर मिळवून देण्याचे स्वप्न या मार्केट यार्डमुळे साकार होणार आहे. मार्केट यार्डमध्ये निर्माण होणाऱ्या सुविधा ज्या काय आहेत त्या सहासष्ट कोटी एकूण या इथे प्लॅनमध्ये जे सहासष्ट कोटी च्या या मार्केट यार्डमध्ये फळ मार्केट, किराणा मार्केट, व्यापारी भवन, शेतकरी भवन, हमाल भवन, काजू गोडाऊन, शीतगृह, पाणी व्यवस्था, खुला बाजार, भुईकाटा या सुविधांसहित सुसज्ज असं मार्केट उभारलं जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ही केवळ केवळ बांधकामापुरती मर्यादित नाही, तर हा एक शाश्वत विकासाचा मार्ग आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव, व्यापाऱ्यांना सुविधा आणि जिल्ह्याच्या कृषी अर्थव्यवस्थेला बळकटी मिळवून देण्याचे हे स्वप्न आपण सर्वांनी एकत्रितपणे साकार करत आहोत. मार्केट यार्डचे फायदे आहेत ते असे: भविष्यात या मुख्य मार्क मार्केट यार्डमुळे शेतकऱ्यांच्या जीवनाचा आर्थिक समृद्धी शंभर टक्के येईल. काजू, आंबा, मासे आणि निर्यात निर्यात बाहेरील देशांमध्ये होऊन थेट बाजारपेठ उपलब्ध झाल्याने शेतकरी वर्गाला त्याचा फायदा होईल व त्यांना चांगला भाव मिळेल. माशाची साठवणूक करता शीत करण्यासाठी शीतगृह असल्याने शेतकरी यांचा माल खराब होणार नाही. तसेच आंब्यासाठी गोदाम, packing house, ripening chamber, hot वॉटर ट्रीटमेंट, आंब्याची प्रतवारी व इतर सुविधा इथे निर्माण होणार आहेत. काजू साठी गोडाऊन असून पणन मंडळ पुणे यांची शेतमाल तारण योजना राबवण्यात येईल, जेणेकरून योग्य दर मिळाल्यावर शेतकरी साठवणूक केलेला माल विकून त्याचा त्यांना त्या पुढच्या भविष्यात दोन तीन महिन्यानंतर योग्य मोबदला घेतला जाईल मिळेल. रेल्वेची रोरो सेवा ती तीस ते चाळीस मीटरवर असल्याने भविष्यात निर्यातीसाठी होणारा वाहतूक खर्च कमी होऊन तसेच भविष्यात या मुख्य मार्केट यार्डचे उपबाजार प्रत्येक तालुक्यामधील होतील व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तसेच मार्केट यार्डमुळे या परिसरात रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन या परिसराचा सुद्धा कायापालट होणार आहे. आपण जो जे बर ठीक आहे, ओके. तरी आपण आजचा कार्यक्रम जो आहे तो आपले मान्यवर सगळे इथे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला बाजार समितीसाठी आपण बाजार समितीत जागा घेतली आहे. आता ह्या स्टेजवर आपण आहोत फर्स्ट टप्प्यामध्ये, अजून बरेच टप्पे पाच वर्षामध्ये पुरे करायचे आहेत. तरी माननीय आमचे नेते नारायण राणे साहेब आणि आपले पणन मंत्री जयकुमार रावळ साहेब आणि त्यांचे सहकारी आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी ह्या आणि इथे व्यासपीठावर बसलेले सगळे आमचे तुमचे केसरकर साहेब असतील, आमचे मा माजी खासदार आणि सध्याचे विद्यमान आमदार असतील निलेश राणे यांनी ह्यासाठी या जिल्ह्यातल्या सर्व सो शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आपल्याकडून याला निधी चांगल्या प्रकारे उपलब्ध करून द्यावा असे मी त्यांना विनंती करतो. आणि ह्या मार्केट यार्डचा यापुढे भविष्यात लावलेले रोप हे वटवृक्षासारखं व्हावं आणि त्याचे सावळीला आपण सर्वजण शेतकरी बसावे तसे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय सहकार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.